चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी घेतली शपथ. माझ्या यशात भरमू अण्णांचा सिंहाचा वाटा. आमदार शिवाजीराव पाटील. चंदगड विधानसभेचे विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील यांनी विधानसभेत शपथ घेतली. दरम्यान माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी आज आमदार शिवाजीराव पाटील यांचा सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छांसह आशीर्वाद दिला.
गेली सहा वर्ष अण्णा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. या विधानसभा निवडणुकीतील यशामध्ये अण्णांचा सिंहाचा वाटा आहे. अण्णांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाखाली चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचा नवा अध्याय सुरू होत असल्याचे नूतन आमदार शिवाजीराव पाटील यांनी सांगितले.
मी
मी कुलदैवत ज्योतिबा, महालक्ष्मी, स्वामी समर्थ, रवळनाथ, भैरवनाथ, बसवेश्वर महाराज या सर्वांच्या आशीर्वादाने अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, सरसेनापती प्रतापराव गुजर, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे यांना स्मरून तसे देशाचं संरक्षण करणारे सर्व आजी माजी सैनिक, अन्नदाता, बळीराजा, सीमा भागातील सर्व माझे मराठी बांधव यांना मानवंदना करून ज्यात पण माझे श्रद्धास्थान देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, भरमोहन पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ माता भगिनी व तरुण बंधू व सर्वांना वंदन करून मी शिवाजी रुक्मिणी शट्टूपा पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
हे कोण आहे? शिवाजी पाटील. हे नाव चुकलं होतं यांनी. विक्रम आहे, विकास कदम.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चंदगड.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.